कधी कधी निस्वार्थपणे दुसऱ्याच्या उपयोगी पडावं, छान वाटेल. गोष्टी खूप छोट्या असतात हो. तुम्ही गाडीतून जाताना न उतरता रस्त्यावरच्या एखाद्या माणसाला पत्ता विचारला तर बऱ्याचदा तो मिळत नाही. पण उतरून जर दादा पत्ता सांगता का असं विचारलं तर काहीतरी हिंट नक्कीच मिळते. गोष्ट खूप छोटी असते हो, पण करायची. स्टेशनवर तुम्हाला सोडायला आलेल्याला घरी पोहोचल्यानंतर तुम्ही फोन केला नाही तर फारसं बिघडत नाही, पण जर फोन केला तर नातं नक्कीच जुळतं. गोष्ट खूप छोटी आहे हो, पण करायची. अंधारात तुम्ही कधी पाय अडखळून पडलात तसाच मागचाही पडू शकतो. तिथेच थोडं थांबून मागच्याला सावध केलं तर अंधारातही त्याचे डोळे बोलतात. गोष्ट छोटी आहे ना, पण तरीही करायची. आपापलं सामान घेऊन सगळेच रेल्वेत चढतात, पण त्यावेळी एखाद्या आजीला हात धरून तिला मदत केली तर तिने घट्ट धरलेला हात आपली आई आठवून देतो. गोष्ट खूप छोटी असते हो, पण तरीही करायची. घंटागाडीत तुमचा कचरा घेणारा तुम्हाला रोजच भेटतो. कधी त्याला ग्लोव्ज द्यायचे, कधी स्क्रीनचं मलम देऊन टाकायचं. गोष्ट खूप छोटी असते हो, पण तरीही करायची. कमी जागेत बाईक पार्क करताना तिरक्या स्टँडवर न लावता सरळ स्टँडवर लावून मागच्यालाही थोडी जागा ठेवली तर त्याचा thank you ऐकायला मस्त वाटतं. गोष्ट तशी छोटीच असते, पण तरीही करायची. किराणा दुकानाच्या गर्दीत तिने घेतलेल्या सामानाचा ढीग पाहणाऱ्याने त्या ताईची पिशवी आपण धरून ठेवली तर सामान नीट ठेवणं तिला सोपं जातं. माणसा माणसातली निष्कारण असलेली बंधनं गळून पडतात. गोष्ट खूप छोटी असते हो, पण तरीही करायची.